आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. पिंपळगावकरांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारी पिंपळगाव बसवंत येथील श्रीराम रथ मिरवणूक संपन्न. हजारो भाविकांनी घेतला मिरवणुकीमध्ये सहभाग. गेल्या दोनशे वर्षांची परंपरा असलेल्या पिंपळगाव रामनवमीचा जन्मोत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात याही वर्षी ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालात आणि विविध पथकांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. प्रारंभी रविवारी सकाळी नऊ वाजता पिंपळगाव नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने गंगाजल कावड मिरवणूक काढण्यात आली आणि गंगाजलाने रामलल्लाच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर महाआरतीने हजारो भाविकांच्या उपस्थितीत बारा वाजता रामलल्लाचा जन्मोत्सव संपन्न झाला. पिंपळगाव राम मंदिराला पौराणिक आणि ऐतिहासिक वारसा लाभला असून हे राम मंदिर तीर्थक्षेत्र व ग्रामदैवत म्हणून ओळखले जाते. तर रामनवमीला निघणाऱ्या रामरथ मिरवणुकीला दोनशे वर्षांची परंपरा आहे. ती परंपरा याही वर्षी धर्मजागरण समिती आणि पिंपळगावकरांच्या पुढाकाराने टिकून आहे. या मिरवणुकीमध्ये हरियाणा येथील अघोरी पथक, आदिवासी बोहडा पथक, मोर मोरिया ढोल पथक, झांज पथक, घोडे पथक, झेंडा पथक, बँड, तलवारबाजी, लाठीकाठी पथक आदी पथक पिंपळगाव बसवंत नगर परिषद, धर्मजागरण समिती व गावकरी मंडळी आयोजित श्रीराम नवमी उत्सव सोहळ्यात सहभागी झाले होते. निफाड फाट्यावर झालेली फटाक्यांची आतषबाजी आणि अघोरी पथक आणि मोर्या ढोल ताशा पथकाचे सादरीकरण रामनवमी मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले आणि रामनवमीच्या यात्रा उत्सवाची शोभा वाढवली.
यावेळी धर्मजागरण समितीचे पदाधिकारी, नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, गावकरी मंडळी, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, बजरंग दलाचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या दरम्यान पिंपळगाव पोलीस, बजरंग दलाचे स्वयंसेवक व महिला दक्षता समितीच्या चोख बंदोबस्तामुळे ही श्रीराम रथ मिरवणूक निर्विघ्नपणे संपन्न झाली.
आज या पिंपळगावच्या नगरीमध्ये धर्मजागरण समिती, नगर परिषद व ग्रामस्थांच्या सहकार्याने हे खर तर दोनशे वर्षापूर्वीचा हा रामरथ आहे, परंतु ही परंपरा पस्तीस वर्ष बंद पडलेली होती. परंतु धर्मजागरण समितीच्या पुढाकाराने हे पंचवीसावं वर्ष का नखाईत काही गालबोट न लागता ही रामरथ यात्रा सुखरूप परत राम मंदिरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचते. आपण जर आज बघत असाल तर हरियाणा येथील आगोरी पथक या पथकामुळे हजारो नव्हे तर लाखो लोक या पिंपळगावच्या नगरीमध्ये नाशिक जिल्ह्यामधून माता भगिनी या आगोरी पथक बघण्यासाठी आणि या रामरथाचं दर्शन घेण्यासाठी उभे आहेत. त्याचप्रमाणे पिंपळगाव येथील मोर्या ढोल पथक, झांज पथक आणि झेंडा पथक, तसंच सुरगाणा येथील पोवाडा पथक पण सहभागी झाले, घोडा पथक पण सहभागी झाले, डीजे बँड आणि हे सर्व पथक खऱ्या अर्थाने आपली कला त्या ठिकाणी दाखवतात. परंतु आपण जर बघत असाल तर बजरंग दलाचे शंभर रक्षक असतील, माझ्या माता भगिनी रक्षक असतील, इथे ही रथ समिती भगव्या टोप्या घालून त्या ठिकाणी रथाचं संरक्षण त्या ठिकाणी करत आहात आणि प्रत्येक चौकामध्ये प्रत्येक मंडळ त्या ठिकाणी जल्लोषात त्या ठिकाणी स्वागत करीत आहेत. आम्ही प्रत्येक मंडळाला त्या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि रामाची शाल त्या ठिकाणी अर्पण करतोय.
अठरा ठिकाणी नाश्ता, चहा, पाणी अशी सर्व व्यवस्था आहे. म्हणजे जो कोण रथ मिरवणूक बघायला येईल त्याला परत घरी जाऊन जेवण करण्याची गरज नाही. अशा पद्धतीचा उत्साह या रामरथ यात्रेत आपण बघतो. या रामरथ यात्रेमध्ये गट, तट, पक्ष, धर्म, जात, भेद हा कोणताही लवलेश या ठिकाणी नाही आणि सर्व ग्रामस्थ अति उत्साहाने, अति आनंदाने या रामरथ यात्रेत सहभागी झालेत. आणि आजचा हा जर आकडा जर बघाल तर रामरथ इथे आणि पहिलं पथक निफाड फाट्यावर आहे. इतका जल्लोष या वातावरणामध्ये आहे. मी परत एकदा सर्व पिंपळगावातील नगरवासियांचं आणि ग्रामस्थांचं धर्मजागरण समितीच्या वतीने खूप आभार मानतो. धन्यवाद.